नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. काल दिनांक अकरा सितंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा विश्रामगृह येथे नांदुरा तालुका व शहरात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सेकडो कार्यकर्त्यांचा जाहीर पक्षप्रवेश, नवीन नियुक्त पदाधिकारी जाहीर. नांदुरा तालुका व शहराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठ्या उत्साहात सेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या भव्य कार्यक्रमात पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी नवीन नियुक्त्याही जाहीर करण्यात आल्या. या सोहळ्यात शेख इर्शाद यांची तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. विठ्ठल भाऊ जुनारे, साबीर खान यांनाही तालुका उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली. निमगाव जिल्हा परिषद सर्कल प्रमुखपदी ज्ञानेश्वर बुले, तर दहिवडी सर्कल प्रमुखपदी दीपक राखोंडे यांची निवड करण्यात आली. तसेच शुभम रमेश साबे यांची युवक तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली. शहरातून पप्पू गाडेकर व निसार खान यांची शहर सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला डॉक्टर प्रदीप भाऊ हेलगे, विधानसभा अध्यक्ष, मलकापूर जिल्हा सरचिटणीस मुकुंदराव मापारी, नांदुरा शहर अध्यक्ष शेख अनवर हाजी शेख बाबा पहेलवान, युवक शहर अध्यक्ष मुकेश वाकोडे आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदुरा तालुक्यातील सर्व नव्याने नियुक्त पदाधिकाऱ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करण्यात आले. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देत पक्ष संघटना अधिक बळकट करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा, तुम आगे बढ़ो.
विजय विजय. हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा.
अजित दादा.
एकच वादा.
अजित दादा.
आम्ही सर्व आम्ही.
अजित पर्व.